नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण डेंग्यू या रोगावर काय नैसर्गिक चिकित्सा केली पाहिजे याबद्दल माहिती घेणार आहोत. एडिन एजिप्टी नावाच्या मादी डासाच्या चावल्याने हा रोग होतो. आपण आपल्या आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवली पाहिजे. कूलर्स, वॉटर टँक्स यामधलं पाणी आपण नियमित बदललं पाहिजे. कुठेही पाणी साचून नाही राहिलं पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. जर कुठेही पाणी साचून राहत असेल तर तिथे खायचं तेल किंवा पेट्रोल टाकल्याने तिथे डास तयार होत नाही. राईचं तेल, त्यात कडुलिंबाचं तेल थोडंसं मिक्स करून जर ते आपण त्वचेला लावलं तर डास आपल्याला चावणार नाहीत. आपण निलगिरीचं तेलसुद्धा लावू शकतो. आपण घरात किंवा घराच्या आजूबाजूला तुळस किंवा झेंडूची झाडं लावल्यामुळे डास घरात येत नाहीत. नियमित घरात कापूर, कडुलिंबाची पानं, ओवा आणि लोबान यांची धुरी केली पाहिजे. जर ताप एकशे चारच्या वर गेला असेल तर स्पॉन्जिंग करणं खूपच गरजेचं ठरतं. जर डेंग्यू झाला असेल तर रुग्णाला शक्यतो हलका आहार द्यावा. शक्यतो आपण त्याला द्रव पदार्थ म्हणजे लिक्विड फॉर्ममधील पदार्थ दिले पाहिजेत. आपण त्यांना फळाचा रस, दूध या गोष्टी दिल्या पाहिजेत. डाळिंब, द्राक्ष, संत्री, मोसंबी यांचं रस आपण दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपण भाज्यांचा रस किंवा सूप देखील देऊ शकतो. गरम पाणीसुद्धा प्यायला मध्ये मध्ये देत राहिलं पाहिजे. तुळस, काळा मिरी, आलं आणि गुळवेल हे समप्रमाणात एकत्र करून मधाबरोबर दिवसातून तीन वेळा घेतल्याने तापात आराम मिळतो. याने आपली इम्युनिटी वाढते आणि इन्फेक्शनपासून आपला बचावही होतो. आपण याचा काढा करूनही घेऊ शकतो. गुळवेल या तापावर खूपच परिणामकारक ठरतो. त्याचबरोबर पपयाच्या पानांचा रस देखील डेंग्यूवर खूपच उपयुक्त ठरतो. पपयाच्या पानांच्या रसामुळे शरीरातील प्लेटलेट्स वाढतात आणि त्यामुळे शरीरातील रक्तस्राव थांबतो. ताप, सांधेदुखी, डोकेदुखी, अशक्तपणा, मळमळणं हे त्राससुद्धा बरे होतात. गुडुची म्हणजेच गुळवेल, नागरमोथा, द्राक्षा, लाल चंदन आणि अडुसा हे सर्व समप्रमाणात घेऊन त्याचं चूर्ण करून ठेवावं. रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन चमचे चूर्ण पाण्यात भिजवून ठेवावं आणि सकाळी उठल्यावर ते पाणी चांगलं कुचकरून ते पाणी पिऊन टाकावं. याने सुद्धा खूप फायदा होतो. यासोबत डॉक्टरी चिकित्सा करून घेणं सुद्धा खूपच गरजेचं ठरतं. डेंग्यूसारख्या रोगावर उपचारापेक्षा त्याचा बचाव करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे फक्त काळजी करत राहण्यापेक्षा आपल्या घरामध्ये डासांचा जन्म होऊ नये याची काळजी घ्या आणि आपली तब्येत सांभाळा.